Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
संपत बारस्कर यांच्या घरावर दगडफेक, कॉलर पकडून शिवीगाळ आणि धक्काबुक्की. सावेडीत युवकांच्या जुन्या भांडणातून संपत बारस्कर यांच्या घरावर दगडफेक करून काचा फोडण्यात आल्यात. तसेच घरात घुसून संपत बारस्कर आणि त्यांच्या पत्नीला धक्काबुक्की व शिवीगाळ करण्यात आली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत आशा संपत बारस्कर, राहणार दोन महालाजवळ भिस्तबाग यांनी फिर्याद दिली आहे. तर त्यांचे पती संपत बारस्कर हे शेती करतात. त्यांचा मुलगा वैभव संपत बारस्कर आणि मयूर सोमवंशी, राहणार पाईपलाईन रोड यांच्यात सुमारे चौदा महिन्यांपूर्वी भांडण झाले असल्याने मयूर सोमवंशी याने मुलाविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानंतर मागील काही दिवसांपासून मयूर सोमवंशी आणि त्यांचे इतर मित्र घरासमोरून जाताना मोटारसायकलचा जोरजोरात आवाज आणि आरडाओरडा करतात. याकडे कुटुंबियांनी दुर्लक्ष केले. मात्र दिनांक दोन फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास बारस्कर कुटुंबीय घरात जेवण करीत असताना घरामागच्या खिडकीवर दगड मारल्याचा आवाज आल्याने काय झाले हे पाहण्याकरिता घरातून बाहेर आले. तेव्हा तेथे मयूर सोमवंशी, त्याचा भाऊ गौरव सोमवंशी आणि त्याचे मित्र अभि तिरंदाज, राज पवळे, रोहित साळुंके, सोमनाथ गुंजाळ, चंदन ढवण, विकास ढवण सर्व राहणार पाईपलाईन रोड हे त्यांच्या हातात लाकडी काठ्या व लोखंडी रॉड घेऊन उभे होते. घरासमोरील रोडवरील पडलेले दगड घेऊन ते खिडकीच्या काचांवर मारत होते. फिर्यादीने त्यांना विचारणा केली असता त्यांनी मुलगा वैभव आणि मयूर सोमवंशी यांच्यात यापूर्वी झालेल्या भांडणाच्या कारणावरून शिवीगाळ सुरू केली. या फिर्यादीवरून आठ जणांवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.